चर्चेला गेलाय की ज्या काही सकाळची आरती असतील, संध्याकाळची आरती असतील, ज्या भाविक भक्तांना त्या आरत्या घ्यायच्या असतील त्यांच्याकडं विषय असा झाला की काही त्यांनी देणगी स्वरूपात मंदिराला दिली तर आपण ती आरती त्यांना देणार आहोत. मग कुटुंबाला ती सकाळची आरती आपण सकाळी त्यांना एक 11,000 रुपयाची नॉमिनल त्यांनी म्हणजे सर्व लोकांनी सांगितलं की 11,000 रुपये आपण सकाळच्या आरतीला ठेवू, संध्याकाळच्या आरतीसाठी 5,000 रुपये ठेवू.
त्यांनी सांगितलं.
काही नावं आत्ता आली, ज्या भाविक भक्तांना नारायणगाव आणि वारुळवाडी परिसरात रहिवासी असलेल्या लोकांना ज्यांना आपल्याला ह्या कुटुंबाला आरती घ्यायची असेल त्यांनी देवस्थानशी 1 तारखेपर्यंत संपर्क साधावा की जेणेकरून त्या आरत्या त्यांच्यासाठी आपल्याला उपलब्ध करून देता येतील.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.